काय मग बाई, आज उशीर झाला वाटते ड्युटीवर जायले मले. सगळे कामं झाले, बारीक सारीक कामं राहिले. आता सासूला सांगतो माय कामं करून घे जा म्हणून. चल बाई, झाली माझी तयारी. चल बाई. आई वा आई, मी ड्युटीवर चालली. राहिलेले बारीक चिरीक काम करून घ्यायचा. स्वयंपाक बिंपाक झालाय.
बरं दामिनी, दाम माय एक काम करशील का?
काय बाई? कोणतं बाई?
एखादी नवीन साडी घेऊन येशील का मार्केटमधून?
कायली बाई?
हो दामिनी, आता एक तारखेले माझ्या बहीणच्या पोराचं लग्न आहे की नाही, तर मला ऐर द्यायचा होता बिचारे.
वा आई, पैसे किशे नाहीत माझजवळ. किराणा आणाले, ते लाईट बिल भेला भराले, याच्यातच तर माझे सगळे पैसे चालले जातात. काय साडी आणू? राहू द्या, तुम्ही काही येजा नका.
बाई फक्त शंभर एक रुपयाचीच आणजो ना
नाही, राहू द्या आई, तुम्ही घरी राहायचा. आम्ही जाईल लग्नाले आणि सांगून देईन की बा बिमार आहे, हॉस्पिटलमध्ये आहे. आम्ही सांगून येतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बाई, शंभर एक रुपयाची आणायची होती हो.
अहो आई, शंभर करता करता असे काहीच उरत नाहीत ना पगारातले पैसे, सगळे खर्च होऊन जातात. किराणा काय आणायला लागते, ते बिल काय भरायला लागते, ते नळावाल्याचे पैसे काय भरायला लागते, चालू चालूच राहते ना मागं काम.
माय माई बहीण काय म्हणून बिचारे आता,
काही म्हणत नाही आई, तुम्ही येताच काय ले, घरी राहायचं ना, आम्ही जातो ना आणि सांगतो बरं नाही म्हणून.
पण ऐर तर घेऊन जाच लागन हो बाई.
काही नाही न्यायला लागत आता, आई काही विचारत नाही जास्त आई. आम्ही जातो उभे उभे लग्न लावून चालला येतो, सांगून देतो सासूबाई बिमार पडलात म्हणून. येतो मी आता, उशीर होऊन राहिला मुले.
बाई आता बहिणीचं पोराचं लग्न आहे, मी जर गेली नाही तर माझी बहीण काय म्हणन मले, म्हणन मग एकुलती एक बहीण माझ्या पोराच्या लग्नाला नाही आली, आणि तशीच जर गेली तिले साडी नाही घेतली तर काय म्हणन माई बहीण. मले तर मोठा विचार पडला बाई. खरंच माणसाचे हातपाय थकले ना माणसाचं काहीच चालत नाही. म्हणून सांगतो सगळेले, ओ लोको जराशी म्हातारपणात जमाकुंजी करून ठेवत जा, नाही तर असं सुनाईले पोरायले भीक मागा लाग.
माय लय थकली मी आता, काय करू,
बरं बरं
लय थकली आई मी आता थोडस.
आली का?
हो आली आई, लय थकली.
आली का दामिनी?
हो लय थकली, आराम करतो मी थोडसा.
बरं त्याजवळ ते दहा हजार रुपये होते तर ते देजो बरं बाई, मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे.
वा आई, मोतीबिंदूचं ऑपरेशन काय आताच करायला लागते काय? करता येते आरामानं.
अहो बाई, डोळे गिडे भोकणे होऊन जातील म्हणते.
आता डोळे दुखत असतील इतक्या लवकर का डोळे भोकणे होतात का? करू ना पैसा गिसा जवळ आल्यावर.
घे मग त्या आईले सांग बाई फोनवर तसं. त्या आईचा फोन आला होता, म्हणत होती की दहा हजार रुपये पाठवा म्हणून. बोलते आईसोबत.
मग आईचा फोन होता काय? बरं बरं
हो, तिचा तिचंच ऑपरेशन आहे मोतीबिंदूचं.
बरं बरं मी सांगतो आई. हॅलो, हा आई, बरं बरं आई, ठीक आहे ठीक आहे, हो देतो आई, हो.